नेहमीची तीच तीच साबुदाण्याची खिचडी किंवा sabudana vada खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर अगदी मस्त खमंग कुरकुरीत असे हे sabudana fries किंवा sabudana स्टिक्स तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. एकदम मस्त खमंग आणि कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाही. आणि विशेष म्हणजे बऱ्याच जणींकडून sabudana vada जर केला आणि तेलात टाकला तर तो फुटण्याची शक्यता असते, अंगावर तेल उडण्याची भीती वाटते. तर अशा पद्धतीच्या या sabudana fries किंवा sabudana स्टिक्स तुम्ही बनवून खाऊ शकता. आषाढी एकादशी स्पेशल ही रेसिपी होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे sabudana fries बनवण्यासाठी मी एक डबा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 कप sabudana घालत आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे जर तुम्हाला उद्या सकाळी sabudana fries खायचे असतील तर आदल्या दिवशी रात्री तुम्हाला sabudana अशा पद्धतीने भिजवून घ्यायचा आहे. जसं आपण sabudana खिचडीसाठी sabudana भिजवून घेतो त्याच पद्धतीने सगळ्यात अगोदर sabudana स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळेस धुवून घ्यायचा आहे, खूप जास्त चोळून धुवायचा नाही. त्यानंतर sabudana बुडेल इतपत त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण खूप जास्त महत्त्वाचं आहे, पाणी खूप जास्त घालायचं नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी बोट बुडेल इतकंच पाणी साबुदाण्याच्या वरती मी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी जर घातलं तर ह्या ज्या स्टिक्स किंवा fries आहे तेलकट होण्याची शक्यता असते. रात्रभर असं झाकून ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता आपला जो sabudana आहे मस्तपैकी छान इथे फुललेला आहे. आणि हो, हे sabudana fries बनवण्यासाठी तुम्ही छोट्या आकाराचा sabudana किंवा हा जो मी दाखवला आहे तो सुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने मस्त एकदम बोटचेपा होईपर्यंत आपला sabudana छानपैकी इथे बोटावरती मॅश होतोय, म्हणजे आपला sabudana छान इथे भिजलेला आहे. चला एका मोठ्या अशा बाउलमध्ये हा जो sabudana आहे तो काढून घेऊया. तर आषाढी एकादशीसाठी एकदम नवीन वेगळा असा हा प्रकार आहे. मुलांसाठी सुद्धा तुम्ही डब्याला नाश्त्याला बनवू शकता. sabudana एका भांड्यामध्ये काढल्यानंतर त्यामध्ये आपण 3 ते 4 उकडलेले बटाटे घालणार आहोत. तर बटाट्याचं प्रमाण हे साबुदाण्यापेक्षा जास्त नसावं, थोडेसे कमी प्रमाणात तुम्हाला बटाटे घालायचे आहे. तर मी 3 मध्यम आकाराचे बटाटे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून इथे लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट थोडंसं कमी प्रमाणात घालायचं कारण हिरवी मिरचीसुद्धा आपण सोबत घातलेली आहे. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा साखरसुद्धा घालू शकता, जर तुम्हाला थोडेसे चटपटीत असे हे fries हवे असतील तर. व्यवस्थितपणे पाण्याचा हात न घेता अशा पद्धतीने उकडलेल्या बटाट्यांमध्येच तुम्हाला हे जे सगळं मिश्रण आहे फ्राईजसाठीचं ते तयार करून घ्यायचं आहे. पाणी किंवा याच्यामध्ये कुठलंही लिक्विड वापरायचं नाही आहे. जर पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये वाढलं तर आपले sabudana fries तेलकट होतात आणि ह्याच मिश्रणापासून तुम्ही sabudana वडेसुद्धा बनवू शकता. हवं असल्यास याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर याच्यामध्ये स्किप केली तरी चालेल. अशा पद्धतीने sabudana fries बनवण्यासाठी आपलं मिश्रण इथे तयार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हातावरती ह्याच्या स्टिक्स किंवा fries तयार करून घ्यायच्या आहे. मिश्रणामध्ये जर पाण्याचं प्रमाण खूप जास्त झालं असेल तर याच्यामध्ये अजून 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट घालून तुम्ही घट्टसर असं मिश्रण तयार करून अशा पद्धतीच्या स्टिक्स तयार करून घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीने मी 5 ते 7 स्टिक्स किंवा fries तयार करून घेतलेले आहेत. अतिशय खमंग आणि कुरकुरीत लागतात. थोडासा वेगळा प्रकार आहे, मुलांनासुद्धा डब्याला नाश्त्याला देऊ शकता.
आणि नेहमीची साबुदाण्याची खिचडी किंवा sabudana vada खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचं वेगळं हे स्नॅक्स आषाढी एकादशीसाठी नक्की तयार करून बघू शकता. स्टिक्स आपल्या तयार आहे. गरमागरम तेलामध्ये आपण याला 5 ते 6 मिनिटांपर्यंत छान खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं याला छान कडकडीत तेलामध्ये तळायचं आहे. नंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून आपण याला 4 ते 5 मिनिटं अजून तळून घेणार आहोत. सुरुवातीला जर गॅसची फ्लेम कमी किंवा मंद गॅसवरती हे fries तळले तर थोडेसे तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरुवातीला हाय फ्लेमवरती याला 2 ते 3 मिनटं तळून घ्यायचं. अजून 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं. मस्तपैकी छान रंगही आलेला आहे आणि एकदम खमंग कुरकुरीतसुद्धा आपले हे fries इथे तयार आहे. बघू शकता याचा रंग आणि आवाजावरून तुम्हाला कळत असेल की अगदी मस्त खमंग आणि कुरकुरीत हे fries तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने येणाऱ्या आषाढी एकादशीसाठी तुम्ही वेगळा असा हा उपवासासाठीचा पदार्थ sabudana fries किंवा sabudana स्टिक्स नक्की तयार करून बघा. एकदम छान खमंग आणि कुरकुरीत होतात. यासोबत तुम्ही दही किंवा मग शेंगदाणा आमटी, शेंगदाण्याची चटणी तयार करून खाऊ शकता. एकदम छान लागतात आणि थोडासा वेगळा प्रकार आहे, अजिबात तेलकट होत नाही. तर नक्की एकदा ह्या आषाढी एकादशीसाठी अशा पद्धतीच्या sabudana fries नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा हा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघू शकता एकदम खुसखुशीत झालेले आहे, अजिबात तेलकटसुद्धा नाही आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या हटके रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.